कृष्णारी नर्मदे हर. आज आमचा नर्मदा परिक्रमेचा सत्तेचाळीसावा दिवस आणि आज आम्ही मांडवगड चढत आहोत आणि रस्त्यामध्ये आम्हाला भेटले आहेत मेंढ्या आणि उंट. मस्त आनंद घेत हा गड चढत आहोत आणि खायची पण सोय लागली. नर्मदे हर.
मांडवगडच्या घाटात आमचे बाबाजी थांबले.
थकले नाही, थकले नाही, थकत नाही.
थकले बिकले नाही.
नर्मदे
नर्मदे. हे आमच्या टीमचे मेंबर आहेत. हे बाबा आमचे अध्यक्ष, यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे लोक चालतात आम्ही. हे एक बाबा आहे तिकडं.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
कित्येक परिक्रमावासी पुढे गेले, ते सगळे सांगत होते की या घाटामध्ये पाणी नाही, पण नर्मदा मैयाने एवढी व्यवस्था केली की बा इथे सुद्धा पाणी आहे प्यायला. अरे जय हो माई की तो चिंता काही की,
डोंगरातून सतत असा पाण्याचा प्रवाह चालू असतो.
मैया सोबत असल्यावर कशाचीच गरज नाही. बस नर्मदे हर म्हणत चला पुढे चला चला. वातावरण मस्त आहे पण वा, एकदम थकवा निघून गेला या वातावरणात.
आणि हा घाट चढायचा असेल तर सकाळी सकाळी चढायचा, कारण सकाळी चढण्याचा आनंद वेगळा असतो.
हा,
आपण जर दुपारच्याला निघालो, बरेच मंडळी काय करतात, दुपारी निघतात, पण दुपारी निघायचं नाही, सकाळी निघायचं. सकाळी आपल्या कसं एनर्जी असते आपल्याकडे चालायला भरपूर,
आणि आनंद येते सकाळी.
आणि सुंदर असं वातावरण आपल्याला फील करायला भेटते. आणि दुपारी जर आपण निघालो तर दुपारच्याला घाम, सगळ्या अंगातून घाम
घाम, बस घाम ही घाम.
आणि थकवा भरपूर येतो दुपारी. आता आम्ही निघाल्या तेव्हापासनं एक मिनिटसुद्धा थांबलो नाही आणि पूर्ण नॉनस्टॉप चढणार आहे आम्ही आता. हे बारा किलोमीटर डायरेक्ट मांडवला थांबणार आहे. आता आम्ही निम्म्याच्या वर आलेलो आहे तरी आम्हाला थकवा जाणवत नाही. नर्मदे हर.
आता भूक जाणवू लागली.
गड चढत असताना अर्धा घाट झाल्यानंतर इथं बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. इथं तुम्ही मस्त आराम करू शकता. छोटंसं मंदिराचं बांधकाम चालू आहे इथं.
मांडवगड जो म्हणतात तो मला तरी असं वाटतं की हाच मांडवगड असेल, कारण भिंत बांधलेली आहे, किल्ल्यासारखं दिसत आहे, पण नेमकं माहित नाही की काय आहे. ते असू शकते मांडवगड हाच.
इथं बोर्ड दिलेला आहे, सोनगड महादेव मंदिर, चामुंडा माता मंदिर, दादा हनुमान सरकार, नगर परिषद मांडवा. तर हा तो किल्ला आहे, म्हणून याला मांडवगड नाव दिलेलं आहे.
आता आतमध्ये आम्ही जाऊ शकत नाही कारण आमच्याकडे तेवढा वेळ नाही. आतमध्ये नक्कीच काहीतरी पाहण्यासारखं असेल, पुराण काहीतरी पौराणिक इतिहास वगैरे असेल इथं.
तर हे आहे नीलकंठ महल. इथं नीलकंठ महादेवाचं मंदिर आहे. अ, अकबरच्या काळातलं हे मंदिर आहे. हे काही बांधलेलं नाही, खूप पौराणिक आहे. आता तेच मंदिर आपण पाहू खाली. भाऊ बॅग ठेवा ना ते. नागेश्वराय. अखंड पाण्याची धार चालू आहे, कुठून चालू आहे ते माहित नाही.
मुघल कालामध्ये या मंदिरावरती आक्रमण झालं होतं.
हे
त्यांनी त्यांचे शिलालेख इथं लिहून ठेवलेले आहे. आता हे उर्दूमध्ये काय लिहिलेलं आहे हे आपल्याला कळत नाही.
हे पाय इकडे इथं.
आणि या मंदिराची ही जी बनावट आहे ह्यांच्यामध्ये सुद्धा त्यांनी छेडखानी केलेली आहे.
वर हे दाखव, ते पाय तिकडे ते लिहिला काहीतरी उर्दूमध्ये
हां, हे शिवमंदिर होतं आणि अजून पण आहे.
मस्जिद सारखंच आहे
मग अहिल्यादेवी होळकर यांच्या काळामध्ये त्यांनी हे मंदिरं भरपूर आपले वाचवले. त्यांनी परत इथं शिवलिंगाची स्थापना केली. ते आपण जे शिवलिंग बघितलं ते अद्भुत मंदिर आहे हे. ही मोगलांनी हे आपल्या ताब्यात घेतलं होतं. त्याच्यानंतर ते बाबांनी सांगितलं आम्हाला का बाजीराव पेशवा यांनी परत हे जिंकून ह्याची शिवलिंगाची परत स्थापना केली.
या गावाला मांडवगड म्हणतात. लोकेशनवर दाखवतोय मांडव. पण या गावामध्ये भरपूर अशा जुन्या गोष्टी आहेत पाहायला भेटतात.
हम्म.
जुने बांधलेले किल्ले.
मस्जिद आहे ना ते चोरकोट मस्जिद.
ही मस्जिदच आहे, चोरकोट मस्जिद.
मस्जिद
हे मला वाटते ते अकबराच्या काळातलंच आहे हे बांधकाम केलेलं.
एक मस्जिद आहे. खूप वर्ष राहायला असेल मस्जिद.
इथं मला वाटते मोगल कोणी असेल त्याचं भरपूर काळ इथं वास्तव्य असणार, म्हणून एवढं बांधकाम केलेलं आहे. पुढं पण पहा, हे दिसतंय आपल्याला बांधलेलं काहीतरी. हे मस्जिद आहे. हे पहा, ह्यांनी कशी त्यांची मस्जिद टिकवून ठेवली
हम्म.
आहे का नाही, हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. पहा, इथं झाडं बिडं त्यांनी त्यांचे व्यवस्थित लावून त्या मस्जिदीचं केलेलं आहे संवर्धन.
हम्म. छप्पन महल संग्रहालय मांडव.
आणि आपलं मंदिर पाहिलं तुम्ही, ते एक बिचारे बाबाजी होते तिथं, त्या बाबाजींच्या भरोश्यावरती शिवमंदिर टिकून आहे. मग आपल्याला थोडीशी लाज वाटली पाहिजे असं मला वाटते. हे आहे अकबरकालीन बांधकाम.
सगळ्या गावात मस्जिदच नाही.
मला वाटते अकबराची सत्ता ज्यावेळेस होती त्यावेळेस इथं अकबराचं भरपूर काळ वास्तव्य आहे असं दिसून येते.
तेच तेच सांगा धाव धाव.
हे आहे अशरफी महल आणि इथं पुढंच आहे आपलं राम मंदिर.
नक्की बोलता येईल लोकांच्या. असा भगवा फडकून आला आहे पापी मन.
बोर्ड लावलेलं आहे. हे मंदिर सुद्धा प्राचीन आहे, प्राचीन चतुर्भुज श्रीराम मंदिर. मांडवगड इथं थांबण्यासाठी हा आश्रम आहे, राम मंदिर आश्रम. पलीकडल्या बाजूला भोजन प्रसाद आहे आणि या बाजूला मंदिर आहे, चतुर्भुज राम मंदिर.
खूप पौराणिक आहे. महाराज मंडळी आहे. गुरुकुल पद्धतीने इथं मुलांना शिकवलं सुद्धा जात आहे. सुंदर असं चतुर्भुज श्रीराम मंदिर आहे इथं. तिकडं राहण्यासाठी व्यवस्था आहे. हे हनुमंतराय. जय श्रीराम, जय श्रीराम. खूप मोठं मंदिर आहे. मंदिरात जे व्यवस्थापन सांभाळतात ते महामंडलेश्वर त्यांच्या गाड्या. इथं परिक्रमावासी यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था आहे.
तर मंडळी, आम्ही जात आहोत मांडवगड वरून रेवाकुंडला. तर हा मांडवगड जो आहे हा चारही बाजूनी खूप सुंदर आहे. फक्त इथे ह्या मकडी पाहिजे नव्हत्या. नर्मदे हर. खूप सुंदर आहे. वाव. आता रेवाकुंड पाहू पुढे गेल्यानंतर.
पहा, हे बाबाजींनी मोठ्या आवाजामध्ये आम्हाला करून दाखवलं. लय भारी आहे इथं, खरंच ऐकायला लय मज्जा येते इको पॉईंटला. तुम्ही थांबा इथं दोन मिनिट आणि पहा ट्राय करून. नर्मदे हर. रेवाकुंड जात असताना एक किलोमीटर इथून रेवाकुंड राहते. इथं बोर्ड लावलेलं आहे, परिक्रमा वासियांसाठी चाय नाश्ता फ्री आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर मैया. हे आहे रेवा कुंड. आता पाहू आपण काय आहे इथं, कसं आहे कुंड वगैरे.
खाली जायचं का?
तर याला म्हणतात रेवा कुंड.
हे वाकुंड. चलो,
इथं हे गाडीने परिक्रमा करणारे लोक पूजा वगैरे करताय. नर्म इथं आहे रूपमती महल. प्रवेश तिकीट पंचवीस रुपये. आम्ही नर्मदा परिक्रमा वासी, आता काय माहिती आम्हाला थांबवता का काय.
तिकीट देऊन जावं लागते इथं वाटते.
हां, इथं भरपूर लोक फिरायला येतात.
हमारे कहाँ से जाना है?
इथं आल्यानंतर
रास्ता है
तीन चार किलोमीटर है, भगवान ये हीरापुर आ जाएगा।
हीरापुर,
आश्रम है बढ़िया।
ठीक है।
इथून आतमध्ये पगदंडीचा रस्ता आहे.
तर मंडळी, हा पगडंडी मार्ग आहे. मांडवगडवरून निघाल्यानंतर रूपमती महलच्या उजव्या बाजूवरून आम्ही आता जात आहोत पगडंडी मार्गाने. खाली पहा किती दरी आहे. तिकडून येता बरोबर तर असं वाटते काहीच दिसत नाही, पण मस्त ऊन आहे, पण हवेमुळे ऊन काही जाणवत नाही आणि मैयाची कृपा आहे असं वाटत आहे. वा वा वा, काय थंडगार हवा. या वाटेवरून चालताना आनंद आहे. हो ना.
पूर्ण पहाडी आहे. पहाडीशी तिरकी तिरकी उतरे द्यावं लागते. ही पहा.
अरे राम नाम आधार जिन्हें वो जल में राह बनाते हैं, जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तर जाते हैं. जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तर जाते हैं. राम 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 बोलो श्याम श्याम श्याम. नुसतं वाऱ्याची झुळूक, चिमणीचं पाखरू नाही. नर्मदा मैया आणि आपण आणि हे पाय थर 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 थर. चला नर्मदे हर. पाय थरथर कापले बाय बाबू. होय, काय तुला पायात.
इतकी कुसकला हा रस्ता, असं वाटते तर पाय आलेले की लगेच ते येऊ आपण चालून, पण जो चालते त्याला समजते कसं आहे तर.
हे बाबाजी करताय दंडवत नर्मदा मैयाची परिक्रमा. आम्हाला भेटले इथं मांडवगडच्या डोंगरामध्ये. आम्हाला इथून नीट सरळ पायाने सुद्धा चालता येत नाही. हे बाबा दंडवती करताय, कमाल आहे.
काटे देखो, बाबा को मत हाथ लगा, यूं कहता है.
बोलो नर्मदे. तुम्हाला नाम काय? तुम्हाला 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 मी योगिनी. तुम्हाला वा काय व्हिडिओ का?
हे आहे शबरी माता आश्रम, हिरापूर गाव आहे, इथं आश्रम आहे. बघू आता काय व्यवस्था आहे इथं. आल्यावर इथे लागतो हायवे, इथं आश्रम,
हनुमान मंदिर आश्रम इथं नर्मदे.
इथं बोर्ड लावलेला आहे आणि हा आश्रम आहे अलबेला हनुमान मंदिर धामनोद. आज रात्री आम्ही इथंच थांबणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर बाबा.
तिथे व्यवस्था आहे.